ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अल्पवयीन मुलीचे जबरदस्तीने लग्न लावून त्यानंतर सासरी झालेला मानसिक व शारीरिक छळ, पतीकडून अत्याचार, गर्भपात कारणावरून झालेली मारहाण याबाबत मुलीने आईसह पती, सासू सासरे व नणंदाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी आई संगीता मारुती गरड, पती पवन गायकवाड, सासू अलका गायकवाड, सासरे राजकुमार गायकवाड, नणंद कोमल राहुल पोळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक एकोणतीस मे दोन हजार तेवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत ती अल्पवयीन असताना तिची आई संगीता मारुती गरड हिने जबरदस्तीने लग्न लावून दिले. विवाहानंतर ती सासरी गेल्यानंतर पती याने ती अल्पवयीन असल्याचे माहिती असूनही वेळोवेळी जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. जेव्हा तिने यास नकार दिला तेव्हा सासू सासरे यांनी तिला जबरदस्तीने पतीबरोबर संबंध ठेवण्यास भाग पाडले. सासरच्या मंडळींनी तिला घरकाम येत नाही, तुला लिहिता वाचता येत नाही, लग्नात हुंडा, दागिने, भांडी दिली नाहीत, मानपान केला नाही या कारणावरून वेळोवेळी मारहाण केली. यात नणंद हिने त्रास दिला आहे. ती गर्भवती राहिल्यानंतर तिच्या पोटातील मूल नको असे म्हणून मारहाण केल्याने तिचा गर्भपात झाला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे हे करीत आहेत.